नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने आलू पराठा. तर आलू पराठा हा असा पदार्थ आहे जो तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील खाऊ शकता. तर चला मग हा आलू पराठा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे पाहूयात. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता इथे हा आलू पराठा मी रात्रीच्या जेवणासाठी बनवते आहे, कारण सारखं सारखं चपाती भाजी खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे काहीतरी वेगळं म्हणून मी आलू पराठा रात्रीच्या जेवणासाठी बनवते आहे. तर त्यासाठी इथे मी जास्त प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आहे ना आपल्याला याचं छान असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात जास्त जर का पराठा चांगला व्हावा असं वाटत असेल ना, तर त्याचं पीठ आहे ना खूप चांगलं मुरणं हे खूप गरजेचं आहे. तर सारण वगैरे बनवण्याच्या आधी आहे ना आपल्याला पीठ याचं चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ जर चांगलं मुरलं, चांगलं मऊ झालं ना, तर आपला पराठा जो आहे ना तो अजिबात फुटत नाही, इतका मस्त टम्म फुगतो. त्यामुळे त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं मस्त त्याला पीठ असं मळल्याच्या नंतर नाही ना त्याला पुन्हा चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आता इथे मस्त मी मऊ करून घेतलेलं आहे. आता याला 15 मिनटासाठी बाजूला झाकून ठेवूयात. आता बटाटे घेतलेले आहेत, तर इथे मी भरपूर असे बटाटे घेतलेले आहेत, कारण रात्रीच्या जेवणासाठी बनवते आहे, त्यामुळे थोडं जास्ती क्वांटिटीमध्ये आलू पराठा बनणार आहे, कारण बाकीचा स्वयंपाक नसणार आहे, तर त्या फक्त आलू पराठाच असणार आहे, त्यामुळे थोडं जास्त आलू पराठा करणार आहे, त्यामुळे इथे जास्त बटाटे घेतलेले आहेत. उकडून त्याची सालं काढून आता पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे छान असं त्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं. तुम्ही हवं असेल तर किसणीवर किसून देखील घेऊ शकता. त्यानंतर मसाले पाहूयात. तर 2 मोठे चमचे लाल तिखट, जिरं घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि धने पावडर घेतलेली आहे. तर प्रत्येकी एक एक दीड दीड चमचा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ आणि चाट मसाला घेतलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा चाट मसाला वापरू शकता. मसाल्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, प्रत्येकाच्या आवडीवर आहे की कुणाला तिखट आवडतं, कुणाला कमी तिखट आवडतं. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर हा असा पदार्थ आहे जो कुठल्याही पदार्थामध्ये गेला की त्याची चव आहे ना द्विगुणित होते, त्यामुळे कोथिंबीर भरपूर वापरायची आहे. तर इथं मी भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे आणि मस्त असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण मळून घ्यायचं नाही आहे, नाहीतर काय होतं मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि मिश्रण जे आहे ना सारण ते पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता याचे मी गोळे करून घेते आहे. तर मोठ्या मोठ्या लिंबाच्या आकाराचा मस्त याचा गोळा बनवायचा. सारण जर भरपूर असेल ना तर पराठा पण खायला खूप छान लागतो, त्यामुळे पिठापेक्षा सारण आपल्याला जास्त भरायचं आहे. त्यामुळे मी मोठ्या मोठ्या आकाराचे याचे गोळे तयार करून घेते आणि सुरुवातीला आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि नंतर ना पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत आपण. तर मी हात स्वच्छ धुतलेला आहे आणि पिठाचे गोळे पण आपण करून घेऊयात.
तर असं गोळे करून ठेवलं ना की पटकीने आपल्याला पराठा भरून आहे ना लाटता येतो. नाहीतर पिठाचा गोळा वेगळा घ्यायचा, त्याच्यानंतर तेच पिठाचे हात सारणात टाकायचे, मग पुन्हा सारणाचे हात पिठामध्ये जाणार. त्यामुळे असं होऊ नये यासाठी आहे ना सुरुवातीला मी सारणाचे गोळे केलेत आणि आता पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता सारण भरून आपण पराठा लाटणार आहोत. तर सुरुवातीला अशी मस्त खोलगट वाटी करायची आहे, त्यामध्ये सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित आहे ना आपल्याला जसं आपण पुरणपोळी वगैरे करतो ना अगदी त्याच पद्धतीने. तर मी काय केलं, सारणावर थोडंसं सुखं पीठ भुरभुरून घेतलं आहे, जेणेकरून आहे ना ती पारी आतमध्ये सारण पिठाला चिकटणार नाही. जर का सारण पिठाला चिकटलं ना तर काय होतं, पराठा फुगत नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं पीठ त्यावर भुरभुरून घ्यायचं आहे सारणावर, जेणेकरून आहे ना त्यांच्यामध्ये गॅप राहतो आणि सारण पिठाला चिटकत नाही आणि पराठा पण छान फुलतो, फुगतो. तर व्यवस्थित हलक्या हाताने पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण तो भाजून घेऊयात. तर मी थोडेसे पातळच पराठे बनवते, जास्त जाड करत नाही. तर आता तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लोखंडाचा तवा आहे, पहिला पराठा आहे, चिकटू शकतो, त्यामुळे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे वरची बाजू आहे ना अशी सुकेपर्यंत वाट बघायची आहे. वरची बाजू अशी हलकी सुकली ना की मग बाजू आहे ना पलटून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बाजू पलटून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला पराठा ना तो छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तेल सोडलेलं आहे, तेलाऐवजी तूप, बटर तुम्हाला जे आवडत असेल ना ते तुम्ही इथे वापरू शकता. तर व्यवस्थित पराठा पण खूप मस्त फुगलेला आहे आणि अगदी मस्त टमटमीत फुगतोय आणि चवीला अप्रतिम होतो हा पराठा. या पद्धतीने एकदा आहे ना पराठा जरूर करून बघा. तर मला थोडासा खरपूस हवा आहे, त्यामुळे मी दोन्ही बाजूने त्याला छान असं थोडंसं खरपूस असं होईपर्यंत भाजून घेते, म्हणजे खायला पण खूप छान लागतो. आणि असे पराठे तुम्ही एकदा बनवून नक्की खाऊ शकता. दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला किंवा सकाळच्या नाश्त्याला पण हे पराठे खाऊ शकता तुम्ही. अतिशय पोटभरीचा पदार्थ आहे. तर एकदा हा पराठा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.